लोकसभा निवडणूक पार पडून काही दिवस लोटलेत, मात्र अद्याप बीड जिल्ह्यातील सामाजिक स्थिती पूर्वपदावर आलेली आपल्याला दिसत नाही. याचं कारण आज भी दोन्ही बाजूंची काही मुलं आक्षेपार्ह पोस्ट टाकण्यामध्ये व्यस्त आहेत. पोलीस प्रशासन किंवा संबंधित सायबर विभाग अद्याप तेवढा सक्रिय बीड जिल्ह्यात असल्याचं दिसत नाही. कारण अशा पोस्ट पडताच संबंधित जे काही पोस्ट टाकणारे लोक आहेत, कोणत्याही बाजूचे असोत, त्यांना समज दिली पाहिजे. आणि मी फार जबाबदारीने सांगतो की यामुळंच केवळ, कारण घटना एवढी मोठी नाही आहे, जयपराजय आजपर्यंत निवडणुकीत नेहमीच झालेले आहेत, मात्र यावेळी जो त्याला जातीय रंग देण्यात आलेला आहे तो जरा अधिक आहे. यासाठी असं म्हणावं लागतं, कारण सध्या ज्या पोस्ट पडतात त्या पोस्टमध्ये फक्त एकमेकांना दोषी धरण्यामध्ये हे मंडळी सध्या व्यस्त आहेत. मित्रांनो, निश्चितच या राजकारणामध्ये बीड जिल्ह्यात दोन मोठे समाज आहेत, एक मराठा आणि दुसरा आमचा वंजारी बांधव. मात्र या दोन्ही समाजामध्ये इतर आपल्या जीवन स्पर्धेबरोबर राजकीय स्पर्धा असणंही स्वाभाविक आहे आणि ती आत्तापर्यंत झालेली आहे. मात्र ती आत्तापर्यंत ज्या हसत खेळत किंवा मोठ्या मनानं झाली ती या निवडणुकीत आपल्याला दिसली नाही. त्याची काही कारणं आहेत, त्यावर आपण नक्कीच विचार केला पाहिजे आणि यावरच आज आपण काही बोलणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले, आपण पाहतात BBC Kaij Live. मित्रांनो, विचाराची लढाई ही विचारानं लढली पाहिजे. आपल्या मनात जे काही आहे ना ते समोरच्याला सांगण्याची हिंमत आपली असली पाहिजे आणि जे काही चुकीचं आहे समोरच्याचं ते सुद्धा आपण व्यक्त केलं पाहिजे. मात्र असं होताना दिसत नाही आहे. फक्त तणाव कसा निर्माण होईल आणि याच्यात सामाजिक ध्रुवीकरण कसं होईल हेच आज पाहिलं जातं आहे. मात्र हे लक्षात ठेवूया, दोन्ही समाजानं हे लक्षात ठेवावं लागेल की आजपर्यंत इतिहासात कोणीही आपल्या एका जातीवर या लोकशाहीतील निवडणुका जिंकलेलं नाही. फार जबाबदारीने सांगतो नव्हे, हे नैसर्गिक सत्य आहे, कारण हा समाज सर्व समाज घटकांचा आहे. मात्र आज बीड जिल्ह्यात असं वातावरण निर्मिती केली चालली आहे की फक्त मराठा आणि वंजारी समाज या जिल्ह्यात आहेत, बाकी कोणी नाहीच. मित्रांनो, हे चुकीचं आहे. पुन्हा एकदा आम्हाला सांगावं असं वाटतं, निश्चित या ठिकाणी जो काही जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे त्याला जातीवाद असं नाव देण्यापेक्षा आपण सामाजिक ध्रुवीकरणाचं नाव देऊया, कारण तिथं तिथं जातीवाद म्हणता येत नाही. कारण का, कुठलाही समाज आपल्याला माहिती आहे आजपर्यंत लोकशाहीमध्ये या देशात निवडणुकांसाठी काही बरेचसे समाज आपापल्या काही पक्षांची विचारधारेतून म्हणा किंवा काही कारणानं वोट बँक बनलेले आहेत, म्हणून तो जातीवाद नाही आहे.
स्पष्ट बोलूया आपण, आमचा ब्राह्मण समाज कदाचित भाजपशी जोडलेला असू शकतो, तसेच इतर छोटे छोटे समाज बरेचसे असू शकतात जे काही पक्षांची वोट बँक आहे, कायमची वोट बँक आहे, म्हणून त्याला म्हणणार का तुम्ही जातीवाद? तर असं नाही आहे. यावेळी फक्त जातीवाद म्हणण्यासाठी यामुळं आपल्याला संधी मिळाली, कारण दोन समाज आणि दोन उमेदवार दोन समाजाचे होते. त्यामुळं कदाचित याच वेळी जर दोन्ही उमेदवार एकाच जातीचे असते, समजा दोन्ही उमेदवार आमच्या मराठा समाजाचे किंवा आमच्या वंजारी समाजाचे असते, तर कदाचित कोणालाही असं बोलता आलं नसतं, सगळ्यांची तोंडं बंद झाली असती. मात्र आपण पाहिलेलं आहे मित्रांनो, मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे, आपण एवढं का या गोष्टीला लावून धरलेलं आहे. परळीमध्ये मागच्या विधानसभेत माननीय पंकजाताईंचा पराभव झाला, त्यावेळेस कोण जिम्मेदार होता? ती पराभवाची जिम्मेदारी कोणी घेतली का त्यावेळेस? म्हणजे फक्त दोन्ही उमेदवार एका जातीचे असले की आम्ही ते मान्य करायचं आणि दोन जातीचे असले की नाही, इथं जातीवाद झाला असं म्हणायचं. मित्रांनो, अगदी मोठ्या मनानं मान्य करू, मराठा समाजानं, म्हणजे मी त्या समाजाचा एक प्रतिनिधी म्हणून नाही, पण सत्य तर मान्य करावं लागेल. असेल तर कोणीही मला याचं उत्तर द्यावं, कारण का आपण म्हटलं आहे की विचारानं आपण एकमेकाला समजून घेऊया, केवळ चुकीच्या पोस्ट टाकून हे चालणार नाही. आणि मी आज बी सांगतो, माझ्या या पोस्टवर सुद्धा आपण चांगल्या कॉमेंट्स करा, विचारातून करा, मात्र चुकीच्या किंवा शिवीगाळ केल्या तर कदाचित त्याचा परिणाम दोन्ही समाजातील, कदाचित मराठा समाजातीलही कुणी केलं, वंजारी समाजातीलही कुणी केलं, तर नाईलाजानं त्याची दखल घ्यावी लागेल. हां, तुम्ही विचारानं नक्की करा की हे तुमचा विचार चुकीचा आहे म्हणून. मला एक सांगा, आज माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांना मराठा समाजानं साथ दिली आहे, दुसरीकडं यापूर्वी क्षीरसागर घराण्याला साथ दिलेली आहे. आपण त्यावेळी या समाजाला जातीवाद का म्हटलं नाही हे कळत नाही. यावेळी निश्चित निश्चित काही ध्रुवीकरण झालं आहे समाजाचं, पण एवढं नाही झालं तरी बी एवढ्या इतक्या परिस्थितीमध्ये सुद्धा, अशा तणावग्रस्त परिस्थितीसुद्धा 20%हून अधिक मराठा समाजानं हे भाजपला मतदान केलेलं आहे, अर्थातच पंकजाताईंना मतदान केलेलं आहे. परंतु आपण त्याची दखल घ्यायला तयार नाही, ते सगळं शून्यावर नेऊन ठेवायला. आणि इतकंच नाही तर 20% मराठा समाजानं मतदानच न करून किंवा मतदान केंद्रावर न जाऊन हे सुद्धा एक प्रकारे आपला म्हणजे जातीवादापासून दूर राहिलेला आहे, याची बी दखल घ्या. जवळजवळ 40%, एक तर 15 ते 20% हे भाजपला गेलेलं मतदान आणि 15 ते 20% मतदान केंद्रावर गेलेच नाहीत मराठ्याचा लोक जे मतदार आहेत ते 60% फक्त लोक कदाचित मतदार याच्यावर गेलेले आहेत मतदान केंद्रावर. आपण हे का समजून घेत नाही? तसं जर असतं जातीवाद या नावाखाली मग 100% किंवा ज्याला आपण जसं आमच्या वंजारी बांधवांनी जवळजवळ झाडून मतदान केलं तसं मराठा समाजाने जातीवाद म्हणून मतदान केलं असतं, पण तसं झालेलं नाही. याच्यात आपण समजून घेऊया, कारण इथून पुढे खूप निवडणुका होणार आहेत. आपण एकमेकापासून एवढे दूर गेलोत आणि तेही राजकीय क्षेत्रासाठी.
मला तर असं सामाजिक क्षेत्रात खूप समाजाच्या समस्या आहेत, वंजारी समाजाच्या असंख्य समस्या आहेत, ज्यासाठी मोठमोठे म्हणजे इथं लढवये हवेत. मात्र हे लढवये सगळे जर राजकीय लोकांच्याच मागं पळत असतील आणि मराठ्यांच्याही मराठ्यांच्या मागं पळत असतील तर जरा खंत वाटते आम्हाला की बाकी समस्या जणू काही समाजात नाहीतच, फक्त आपले नेते विजयी झाले तरच सगळं काही अलबेल चालणार आहे असं नाही आहे. ठीक आहे, नक्कीच आपापल्या नेत्याबद्दल आपल्याला आदर असला पाहिजे, त्यांच्या कार्याचा विचारांचा आपण नक्की आपण समर्थन केलं पाहिजे, परंतु चुकीच्या ह्याच्यातून नाही. निवडणुका आणखी येणार आहेत. पंकजाताईचं भविष्य खूप उज्ज्वल आहे, त्यांना आणखीन खूप आयुष्य आहे, त्यांच्या एका अनेक निवडणुका त्यांना जिंकायच्यात. तुम्ही जर असे आत्ताच अडथळे तयार करून ठेवत असाल सामाजिक, प्रत्येक वेळेस त्या या अडथळ्यांना दूर करू शकणार नाहीत प्रत्येक वेळेस, कारण मागच्या ज्या खुणा असतात, जे घडलेल्या काही गोष्टी असतात, मनातले एकमेकांचे मतभेद असतात, ते लवकर दूर होत नाहीत. त्याच्यामुळे हे लवकर दूर होणं खूप गरजेचं आहे. आता विधानसभा निवडणूक येणार आहे. आम्ही काय म्हणतो, आपल्याला ज्यांना कुणाला ठीक आहे एकमेकाबद्दल वाटतंय ना काहीतरी बघायचं, बघून घ्यायचं, अमुक करायचं, ते तुम्ही जनजागृतीतून करा. जी काही समजा आपल्याला वाटतंय की अमुक उमेदवार, अमुक हे, अमुक समाज, काय तुम्हाला वाटायचं ते वाटू द्या, ते तुम्ही मतदानाच्या रूपातून दाखवा. आम्ही मागे एकदा जेव्हा मराठा समाजातील युवक जेव्हा काही गाड्या रोखणं, नेत्यांना गावबंदी करणं असे का करत होते, तेव्हा माझा एक व्हिडिओ आहे, मी आत्ता बोलतोय असं नाही, त्यांनासुद्धा मी हे सांगितलं होतं, असं अडवून हे उपयोग नाही आहे. तुम्हाला जे काही करायचं ते तुम्ही मतदानातून तुमची भूमिका मांडा. तुम्ही डायरेक्ट लोकशाहीमध्ये सगळ्यांना अधिकार आहेत रस्त्यावर येण्याचे, आणि आज पुन्हा या गोष्टी वाढतच चाललेल्या आहेत. मात्र या समजून घेतल्या पाहिजेत, कारण का जातीवादाच्या नावाखाली मी अगदी विनंती करून सांगू इच्छितो की कुठल्याही एका समाजाला आपल्याला बदनाम करता येणार नाही की हे जातीवादी आहेत, ते जातीवादी आहेत. कारण का याच्या मागं आपण बघितलं आहे, याच्या मागं झालेल्या असंख्य निवडणुकामध्ये बीड जिल्ह्यामध्ये जरी मराठा समाज हे मोठ्या संख्येनं असला तरी सर्वांचं नेतृत्व त्यांना मान्य केलं आहे, हे का आम्ही मान्य करत नाहीत? पण आत्ताची न्यू जनरेशन आहे ना, मागच्या 10-20 वर्षात पुढं आलेली, त्यांना हे काही इतिहास माहीत नाही, ते फक्त आजचंच फक्त पाहू लागलेले आहेत. हे चुकीचं आहे, त्यांनी समजून घेतलं पाहिजे. त्यांना जर खरोखर पुढच्या राजकारणात उतरायचं असेल तर त्यांनी हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, काही विचारधारा बी लक्षात ठेवा, तुमची विचारधारा बी असू द्या, कारण केवळ नेत्यांच्या विचारधारेवर तुम्ही चालाल तर आज मराठा समाजाचे नेते असोत किंवा वंजारी समाजाचे नेते असोत, ते आपल्या उद्याच्या भविष्यासाठी, उद्याच्या सोयीसाठी आणि उद्याच्या आपल्या सुविधेसाठी अगदी रातोरात आपल्या राजकारणाची दिशा बदलू शकतात. आणि तुम्हाला ज्यांच्या विरोधात तुम्ही आज ओरडताय, ज्यांच्या विरोधात चुकीच्या पोस्ट टाकताय, अगदी त्यांच्या अगदी खांद्याला खांदा लावून तुम्हाला उद्या जावं लागू शकतं. काळात खूप मोठी ताकद आहे आणि इथं तर सांगायची गरजच पडत नाही. आता तर राजकारण तर असं झालं आहे की रात्रीतून कोणते नेते कुठं असतील त्यांच्या सुविधेसाठी राजकारणाची परिस्थिती किती बदलली आपण बघितलं. या महाराष्ट्रामध्ये अगदी कपडे बदलावेत असे पक्ष बदलले गेलेले आहेत. त्यामुळं आपण जरा याच्यावर विचार करावा. त्यामुळं माझी एकच विनंती आहे आणि सामाजिक क्षेत्रातून आपल्याला सगळ्याला विनंती, अनेक माझ्यासारखे लोक आपल्यासाठी प्रयत्न करत आहेत की ही जो मतभेद आहे ताबडतोब हे होऊन पुन्हा एकदा जे आमचं दैनंदिन जीवन आहे ते सुरळीत झालं पाहिजे. परंतु याच्यासाठी प्रयत्न करताना जी आजची काही मंडळी आहे सोशल मीडियावर, कारण आज सोशल मीडिया याच्यापूर्वी असं खूप व्हायचं, पराभव व्हायचे सगळं, पण सोशल मीडियावर त्याचा कुठंही उहापोह होत नव्हता. आज मात्र ही मंडळी आहेत ना काही, आणि मी सांगतो पुन्हा एकदा जबाबदारीनं, ही जी मंडळीतनं दोन्हीकडली त्यांचा मागोवा घ्या, त्यांचा इतिहास शोधा जन्मल्यापासून आत्तापर्यंत. 100% ही मुलं आहेत ना, कारण का वैचारिक मुलं असं करू शकत नाहीत. ही फक्त ती मुलं आहेत ज्यांना फक्त आपल्या नेत्यांची शाबासकी घ्यायची आहे, काहीतरी स्वार्थ साधायचा आहे, त्यांच्यापासून काहीतरी लाभ घ्यायचा आहे, त्याच्यामुळे हे त्याग करायला तयार आहेत, बाकी काही कारण नाही. नसता खरंच नेत्याबद्दल प्रेम असतं तर आपला नेता उद्या अडचणीत येऊ नये याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले असते आणि आणखीन उद्या जोमानं काम केलं असतं. पण हे उद्या जर बघितलं तुम्ही तर कुठल्या निवडणुकीत तुम्हाला फार प्रचार करताना दिसणार नाहीत. फक्त यांचं काम एकच असतं, प्राप्त परिस्थितीमध्ये जमेल ती संधी घेऊन समाजात कुठंतरी द्वेष पसरवायचा. तर हे होता कामा नये, याच्यावर सगळ्यांनी लक्ष ठेवलं पाहिजे. कारण आत्ता कुठं समाज पुन्हा एकदा आपल्या पूर्वपदावर येऊ लागला असताना पुन्हा आणखीन पोस्ट सुरू झालेले आहेत, तर या समाजाला खूप घातक आहेत असं आम्हाला वाटतं. आमचं जीवन अगदी सांस्कृतिक क्षेत्रात, इतर अनेक क्षेत्रात आम्ही खूप एकमेकात जोडलेलो आहोत, व्यवहारात जोडलेलो आहोत. अनेकांचे व्यवहार एकमेकाशी आहेत समाजाचे, हे काही निव्वळ अशी दरी नाही आहे. परंतु हा पराभव म्हणजे खूपच मोठा झाला आहे असं मानण्याचं अजिबात कारण नाही. उद्या पंकजाताईंना 100% राज्यसभेवर घेतलं, उद्या त्यांना मंत्रिपदही मिळू शकतं. जर तरच्या गोष्टी खूप काही याच्यामध्ये दडलेलं आहे, होऊ शकतं आहे. म्हणून तुम्ही इकडं समाजाचं एवढं मोठं नुकसान करू नका. आत्ता झालेला जो गतिरोध आहे, माझ्यासारख्या समीक्षकाला वाटतं, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही त्याची गणितं मांडत राहा, पण मला एक वाटतं की योगायोगानं मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू असताना त्याच तोंडावर लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि सत्ताधाऱ्यांच्या विरोधात असलेला रोष व्यक्त करत असताना योगायोगानं दोन्ही उमेदवार दोन प्रवर्गातले, ज्याला की एक ओपन समजा मराठा आणि दुसरा OBCमधून पडल्यामुळं याला थोडं रूप दिलं गेलं. दिवसेंदिवस काही काळ इलेक्शन काळात म्हणा का त्याच्या अगोदरच सुरुवात झाली आणि कदाचित जो सत्ताधाऱ्यावरचा विरोध होता, खरं तर माझं स्पष्ट मत आहे मराठा समाजाचं पंकजाताईंना अजिबात विरोध नव्हता. हा विरोध केवळ आणि केवळ सत्ताधारी, मग भाजप असेल, शिवसेना असेल, सत्तेतली आणि सत्तेतली राष्ट्रवादी असेल यांच्या विरोधात होता. आपण समजून घेऊया, थोडाफार बोलण्या बोलण्यामध्ये किंवा काही गोष्टीमध्ये आपण त्याला टच इकडं मात्र जातीवर दिला गेला. जातीवर असता तर मी मगा जे स्पष्टीकरण दिलेले आहेत त्याची उत्तरं तुम्हाला द्यावी लागतील. यापूर्वी असं कधीच का झालं नाही? आणि यापूर्वी अनेक निवडणुकामध्ये विधानसभा असू देत किंवा लोकसभा असू देत, याच्यामध्ये अनेक मराठा बहुल गावामध्ये 70% अधिक मतदान या OBC किंवा आपण भाजप किंवा मुंडे घराण्याला झालेलं आहे. हे का विचारात घेतलं जात नाही? या सगळ्या प्रश्नाची उत्तर आपल्याला जर खरी चर्चा करायची असतील तर मनातल्या मनात आपण एकमेकाला दिली पाहिजेत, केवळ हे नाही. आणि दुसरीकडं ठीक आहे, त्याच्यात गैर नाही, मी मगाच म्हटलं काही एक अल्पसंख्याक समाज असतील किंवा त्या त्या ठिकाणचे समाज असतील, हे आपापल्या पक्षाची नेत्यांची वोट बँक बनतात. त्याप्रमाणे वंजारी समाज ही भाजपचा आज वोट बँक आहे किंवा मुंडे घराण्याचा परमनंट वोट बँक आहे, तर त्यामुळं अधिक मतदान ते करत असतील, पण त्यासाठी बाकी समाजानं कधीच त्याला जातीवादाचं लेबल लावलं नाही. राहिला या निवडणुकीत योगायोगानं मुस्लिम समाज, ज्याचा व्यक्तिगत हा प्रश्न हा राष्ट्रीय स्तरावर जोडला गेला होता, त्यांच्या वैचारिक मतभेदामुळं त्यांनी आघाडीकडे मतदान केलं. मराठा समाज प्लस मुस्लिम समाज आणि संविधानाच्या बाबतीत सतर्क असलेला काही आमचा बाकी दलित बांधव या सगळ्यांनी कदाचित एकीकडे मतदान केल्यामुळं पंकजाताईंचा हा पराभव झालेला असू शकतो, परंतु तो पराभव केवळ वंजारी आणि मराठा याच वादामुळे झाला असं म्हणणं चुकीचं ठरेल असं मला वाटतं. निश्चित ते सांगत असताना मी जबाबदारीने सांगतो, काही परिणाम थोडा बहुत का असत नाही, बोलण्यात, वागण्यात किंवा शेवटच्या काही टप्प्यामध्ये जे काही समज पसरवण्यात आले समाजामध्ये त्याचा झालेला आहे. त्याला जातीय वाद म्हणण्यापेक्षा ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न नक्कीच झाला आणि त्याच्यातून हे झालेलं आहे. परंतु निव्वळ वंजारी आणि मराठा हा वाद मुळं किंवा हाच त्याचा कारणीभूत आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. चला यापुढं आपण प्रयत्न करूया, प्रामाणिक प्रयत्न करूया, कारण का निवडणुका खूप येणार आहेत. प्रत्येक निवडणुकीत असंच जर आपण केवळ जाती गणित मांडू लागलो तर कदाचित आपल्याला पुढं जाणं शक्य होणार नाही. आणि मी मगाच सांगितलं, मराठा समाज असू द्या किंवा वंजारी समाज असू द्या, तुम्ही दोघांनीही कितीही ठरवलं तरी तुमच्या मतासारखं कधीच होणार नाही, कारण बाकी समाजसुद्धा या लोकशाहीतील निवडणुकांचा खरा विजयी उमेदवार ठरवणारा हकदार आहे आणि त्यांची मतंसुद्धा महत्त्वाची आहेत. त्यांच्या विचारधारेचा बी आपण विचार केला पाहिजे, केवळ हे आमचे ते आमचे म्हणून नाही. त्यासाठी आम्ही आमची विचारधारासुद्धा पक्की केली पाहिजे. सगळे आपल्या पाठीमागे येण्यासाठी आपली विचारधारा बी आपण कुठंतरी त्यांना अनुकूल ठेवली पाहिजे. मुस्लिम समाज आपल्या मागं हवा आहे आपल्याला, तर आपल्याला त्यांना हवा असलेली विचारधारा बी जोपासली पाहिजे. आमचा दलित समाज आपल्या पाठीमागं हवा वाटतो तुम्हाला, तर त्यांना हवा असणारा समाज किंवा विचार आपल्याला घ्यावा लागेल. तो आपल्या पक्षाचा आहे का हा बी आपण विचार करा. केवळ हे आपल्याकडे येतीलच असं गृहीत धरू नका, कारण सगळाच मतदार हा काही विकला जात नाही, सगळाच मतदार कुणाच्या सांगण्यावर वागत नाही. बराचसा मतदार हा वैचारिक सिद्धांतावर आपलं मतदान करत असतो, हे बी विसरू नका. तुम्हाला बाकी ठिकाणी बरं वाटतं जातीवाद करायला. केज विधानसभेमध्ये जयभीमपेक्षा रामराम बरा म्हणत म्हणत आम्ही आजपर्यंत एकदाही दलित खऱ्या महार आणि मांग या प्रजातीत या जातीतील उमेदवाराला संधी दिलेली नाही. याला जिम्मेदार कोण आहे याच्यावर बी कधीतरी विचार व्हावा, अगदी प्रामाणिकपणे व्हावा, का होऊ नये. कारण ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेऊन आपण सगळे जल्लोष करता, आरक्षणाचा जल्लोष करता, निवडणुकांचा जल्लोष करता, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समाजाला केज विधानसभा 50 वर्ष झालं राखीव असतानासुद्धा आम्ही का न्याय देऊ शकलो नाही, एकदाही नाही, याचा बी विचार व्हावा. आणि सतत आम्ही जय भीमपेक्षा रामराम बरा, तसा तर भीमसुद्धा महाभारतातला आहे आणि राम बी रामायणातला आहे, दोन्ही बी एकाच ठिकाणी असताना आम्ही एकाला लहान आणि एकाला मोठा का म्हणत होतो, याचं उत्तर बी मला आपल्या सगळ्याकडून हवं आहे. आणि किमान जर ह्या प्रश्नाची प्रामाणिकपणे उत्तरं दिली तर तुम्हाला जातीवादावर बोलण्याचा खरा अधिकार आहे असं मला वाटतं. आजच्यासाठी एवढंच, धन्यवाद.